नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज चांगला दिवस आहे, शुभ मुहूर्ताचा दिवस आहे, खरेदीचा दिवस, आनंद उत्साहाचा दिवस आहे. आणि आजच पाऊस आल्यामुळे ठिकठिकाणी सगळीकडे गारवा आहे, प्रसन्नता आहे, आशा अपेक्षा आणि एकूण आल्हाददायक वातावरण आहे. अशा या वातावरणात नंदुरबारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली आणि मोदींनी काय केलं? मोदींनी फेस्टिवल ऑफर दिली. म्हणजे मोदी हे आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान आहेतच, पण त्यांची एकूण वागण्याची शैली ही एखाद्या व्यापाऱ्यासारखी असते. निवडणुकीच्या प्रचाराचा मोसम असल्यामुळे ते कुठल्याही प्रकारे जास्तीत जास्त मतं आपल्याला मिळाली पाहिजेत असं त्यांना वाटते आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहे, धडपड चालू आहे. ते हतबल झालेत की काय, थोडेसे निराश झालेत की काय, आपल्याला विजय मिळाल मिळेल की नाही, का पराभव होईल असं त्यांना वाटतंय की काय, अशी शंका येते. काय येते अशी शंका ते मी सांगतो, पण त्या अगोदर फेस्टिवल ऑफर काय ते सांगतो. आज मोदीजी म्हणाले की शरद पवार हे निराशाग्रस्त झालेले आहेत आणि त्यांना काही आशा दिसत नाही. ते म्हणतायत की आम्ही काँग्रेसमध्ये जाऊ, म्हणजे सगळे प्रादेशिक पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम्ही सगळे काँग्रेसमध्ये विलीन होऊ असं ते म्हणतायत, कारण त्यांना काही भविष्यच दिसत नाही त्यांच्या पक्षाचं स्वतःचं. मग एवढं करण्यापेक्षा शरद पवार साहेब, मी तुम्हाला म्हणतो तुम्ही आमच्यात या ना, आमच्यात या तुम्ही, कारण काँग्रेसमध्ये काँग्रेस पक्ष म्हणजे म मरण आहे, मरण असं ते म्हणाले. काँग्रेस पक्षाला काही भवितव्य नाही, तिथे कशाला जाताय तुम्ही, खड्ड्यात कशाला जाताय, तुम्ही आमच्याकडे या आणि तुमची स्वप्न पूर्ण करा. अच्छे दिनचं स्वप्न मोदीजींनी शरद पवारांना दाखवलं. अच्छे दिनचं स्वप्न मोदीजींनी शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दाखवलं. आणि हे ते स्वप्न दाखवत असताना व्यासपीठावरती अजितदादा होते, एकनाथ शिंदे होते मला वाटतं, आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा होते. आता हे जर मला सांगा, उद्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे खरोखरी झाले आणि व्यासपीठावर त्यांच्या शेजारी बसले तर देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना आवडेल का? अजितदादा शरद पवार म्हणजे काका आपले शेजारी बसल्यावर बघून त्यांच्या मनामध्ये चलबिचल होईल, कदाचित संतापाचा पारा त्यांचा चढेल आणि ते व्यासपीठावर निघून जाऊ शकतील. कारण अजितदादा कसे आहेत माहिती आहे आपल्याला. देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंना एकीकडे म्हणतायत की त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, उपचार करा.
आणि उद्धव ठाकरे त्यांच्यावरती जोरदार टीका करतायत आणि त्या टीकेला तुफान प्रतिसाद मिळतोय लोकांचा. अशा वेळी उद्धव ठाकरेच त्यांच्या शेजारी व्यासपीठावर बसलेत अशी कल्पना करा. एकीकडे उद्धव ठाकरे मधोमध, शेजारी एकनाथ शिंदे आणि डावीकडे देवेंद्र फडणवीस. मग एकनाथ शिंदेंचा चेहरा पडणार नाही का? आणि जी शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही नकली राष्ट्रवादी काँग्रेस आहे असं मोदीजी म्हणतायत, अमित शहा म्हणतायत, नकली सेना आहे असं मोदीजी आणि शहा, नड्डा सगळे म्हणतायत. मग त्यांना बरोबर कशाला घेताय? देवेंद्र फडणवीस, शिंदे हे सगळे म्हणतायत की आम्हाला तुम्ही खोके खोके म्हणताय, म्हणजे शिंदे साहेब म्हणतायत आम्हाला खोके खोके म्हणताय, तुमच्याकडे टेम्पो भरभरून, ट्रक भरभरून काय चाललं होतं, काय माल येत होता की नाही, अशा प्रकारचा प्रत्यारोप एकनाथ शिंदे करतात. आणि तुम्ही जास्त बोलू नका नाही तर मला सगळंच बाहेर काढायला लागेल असं ते गेले दीड दोन वर्ष म्हणतात. मी म्हणतो की काढा, तुम्हाला काय काढायचं ते. उद्धव ठाकरेंनी सांगितलंय की तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला, पण ते बोलत नाहीत एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदे हे किती नीतिमान आणि स्वच्छ मुख्यमंत्री आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. किती समृद्ध मुख्यमंत्री आहेत. अजितदादा किती स काय म्हणतात संपन्न सिंचनयुक्त उपमुख्यमंत्री आहेत हे आपल्याला माहिती आहे. निवडणूक रोख्यांमधनं ज्यांनी चिकार माल बनवला किंवा ज्यांना तुरुंगात डांबलं त्यांच्याकडूनच माल घेतला आणि त्यांना सोडून दिलं, त्यांच्याकडनं देणग्या उकळला भाजपने, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे स्वच्छ किती आहेत हे लोक, किती कलंकित लोकांना या भाजपने आपल्या महायुतीत घेतलं, देशामध्ये एन डी एमध्ये घेतलं, बरोबर घेतलं आणि धुवून स्वच्छ केलं, हे आपल्याला माहिती आहे. आणि अशा सगळ्या लोकांना त्यांनी बरोबर घेतलं आणि आता म्हणतायत की उद्धव ठाकरे, शरद पवार तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर या. आता शरद पवारांनी खुलासा करून सांगितलं आहे की मी असं काही म्हटलेलं नाही की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे माझा पक्ष काँग्रेस काँग्रेसमध्ये विलीन होणार, प्रादेशिक पक्ष सगळेच्या सगळे शिवसेनेसकट विलीन होणार असं मी म्हटलेलं नव्हतं. मी असं म्हटलं होतं की काँग्रेसच्या जवळ जाण्याची शक्यता आहे ते आणि शिवसेना विलीन होणार असं मी म्हटलेलं नव्हतं असं स्वतः शरद पवार म्हणाले. पण यांनी चुकीचा अर्थ किंवा सोयीस्कर अर्थ काढला महायुतीच्या नेत्यांनी, मोदींनी, फडणवीसांनी, किंवा अजितदादा शिंदेंनी, आणि त्यांनी त्यांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. आता त्याचं उत्तर थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेंनी कसं दिलं. उद्धव ठाकरे असं म्हणतायत की पुढील दोन वर्षात अनेक प्रादेशिक पक्ष हे विलीन होतील, या म्हणजे त्यांच्या विधानानंतर, म्हणजे शरद पवारांच्या विधानानंतर शरद पवारांनी सांगितलं की जवळ जातील, काही काँग्रेस पक्षात विलीन होऊ शकतील, विलीन होऊ शकतील आणि त्यात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांचं नाव घेतलेलं नव्हतं त्यांनी. आणि उलट ते म्हणाले शरद पवार की आमची विचारसरणी काँग्रेसची आहे, पण काय करायचं याचा निर्णय मी सहकाऱ्यांशी विचारविनिमय करूनच घेईन, असं शरद पवार म्हणाले. आणि राष्ट्रवादी विलीन होईल असं त्यांनी स्पष्ट विधान केलेलंच नाही मुळात. उद्धव ठाकरे म्हणतात विलीन होण्यास शिवसेना छोटा पक्ष आहे का? बाप बदलण्याची मला गरज नाही. भाजपकडे काही मुद्दे नसल्याने जनतेचे लक्ष विच विचलित केले जात आहेत, असं उद्धव ठाकरे यांनी खणखणीतपणे सांगितलेलं आहे. ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पराभवाच्या भूताची भीती वाटते आहे म्हणून राम राम करत ते फिरतायत, महाराष्ट्रातील गल्लीबोळात फिरतायत. म्हणजे इतक्या सभा झाल्यात बघा त्यांच्या मोदीजींच्या. मुंबईत रोड शो करणारे आहेत, त्यांना रस्त्यावर येण्याची वेळ आली. दहा वर्षात जनतेचे प्रेम का मिळू शकले नाहीत असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काळजी व्यक्त केली की कधीही तुम्ही संकटात सापडला तर मी आहे तुमच्याबरोबर, असं मोदीजींनी सांगून एक प्रकारे उद्धव ठाकरे हेच आमच्याकडे येण्याला उत्सुक आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे म्हणाले की म्हणजे त्यांच्या सदिच्छा आहेत पण त्याची काही गरज नाही, मी समर्थ आहे, माझा मी समर्थ आहे, कोणाच्याही मदतीची गरज नाही आणि आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहोत, हुकुमशाहीच्या विरोधात आहे, संविधान बदलू पाहणाऱ्या भाजपच्या विरोधातच आम्ही आहोत, असं उद्धव ठाकरेंनी पुन्हा पुन्हा ठणकावून सांगितलं आहे. पण भाजपचं काय एकूण कपटनीती अशी आहे की उद्धव ठाकरे अरे महायुतीत येतील का, मोदींबरोबर जातील का, अशी शंका लोकांमध्ये निर्माण करायची, म्हणजे उद्धव ठाकरेंना किंवा महाविकास आघाडीला लोकांनी मतदान करू नये यासाठी. दुसरी गोष्ट अशी आहे, शरद पवार काय म्हणाले? शरद पवार असं म्हणाले की आत्तापर्यंत अदानी आणि अंबानींच्या नावाची चर्चा पुन्हा होऊ नये यासाठी लक्ष विचलित करण्याच्या हेतूने नरेंद्र मोदी यांनी त्यांची नावे काँग्रेस पद्धती सोबत जोडून लक्ष विचलित केले आहे. अदानी आणि आबा अंबानी यांनी काँग्रेसला पैसे दिले, म्हणजे काय टेम्पो भरून, ट्रक भरून, अशा पद्धतीची चर्चा मोदींनी केली. आणि अदानी आणि अंबानी यांचे संबंध कोणाबरोबर जोडले होते लोकांना माहिती आहे आता. म्हणजे अदानी आणि अंबानी, राहुल गांधी मोदींची मैत्री आहे त्यांच्याशी सा गेले काही वर्ष म्हणतात. आणि अदानी आणि अंबानी हे नावही गेले कित्येक वर्ष मोदींनी घेतलं नव्हतं. अगदी लोकसभेमध्ये अदानींनी मनी लॉन्ड्रिंग करून मिळवलेला पैसा हा ए त्याचा भाजपशी संबंध आहे का, वीस हजार कोटी रुपये कुठे गेले हे लोकसभेमध्ये संसदेमध्ये राहुल गांधींनी विचारल्यानंतर सुद्धा राहुल गांधींची इतर सगळ्या प्रश्नांवरून टिंगल करायची, चेष्टा करायची, कुचेष्टा करायची आणि अदानींच्या संबंधी अदानी आणि माझा संबंध काय आहे हे मात्र मोदींनी सांगितलं नाही. अदानीचं नावही लोकसभेत घेतलं नाही, आतापर्यंत घेतलंच नाही त्यांनी त्यांचं नाव. आणि अचानक तेलंगणमध्ये त्यांनी मोदींनी नाव घेऊन काँग्रेसशी त्यांचा संबंध जोडला आणि अंबानी आणि अदानींनी टेम्पो भरून काँग्रेसला पैसे दिले असा कुठल्याही पुराव्याशिवाय त्यांनी आरोप केला मोदीजींनी. आणि त्याच्यावरून त्यांनी ल लक्ष विचलित व्हावं म्हणजे म्हणून मोदीजी वेगवेगळे प्रयत्न करतात. म्हणजे अदानी आणि अंबानींचा भाजपशी संबंध आहे, भाजप निवडणूक रोख्यांमधनं काय काय व्यवहार करते, गैरव्यवहार करते याच्यावरनं लक्ष विचलित करण्यासाठी म्हणून मग काँग्रेसवरतीच आरोप करायचा किंवा अन्य काही गोष्टी उकरून काढायच्या हे मोदी करतायत हे शरद पवार म्हणाले. शरद पवारनी आज पत्रकार परिषदेत असंही सांगितलं की पंतप्रधानांच्या स्तरावरच्या माणसांनी बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे, सांभाळून बोललं पाहिजे. नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी काँग्रेस असं म्हणण्याचा त्यांना काय अधिकार आहे, हे योग्य आहे का, असं शरद पवार म्हणाले. आणि शरद पवार असं म्हणाले की आम्ही नेहरू आणि गांधी यांच्या विचारांना मानणारे आहोत, आम्ही कदापि भाजपबरोबर जाणार नाही, शक्यच नाही ते, आणि म्हणून तुम्ही आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करू नका असं स्पष्टपणे शरद पवारांनी सुनावलेलं आहे. शरद पवार यांच्याबाबत संभ्रम निर्माण करण्याची आवश्यकताच नाही. शरद पवार आणि उद्धव ठाकरे मोदी शहा यांच्या हुकुमशाहीविरुद्ध, त्यांच्या मुस्लिम द्वेषाच्या राजकारणाविरुद्ध ताकदीने उभे आहेत हे लक्षात घ्या. आता बघा, मोदी साहेब हे त्यामुळे कदाचित आतून गडबडून गेले आहेत, गोंधळून गेले आहेत की या ताकदीपुढे महाविकास आघाडीच्या असेल किंवा महाविक कितीही दौरे केले तरी महाविकास आघाडीची लोकप्रियता कमी होत नाही आहे आणि महाराष्ट्रामध्ये जास्त जागा मिळाल्याच पाहिजेत म्हणून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची यांच्या विश्वासार्हतेबद्दल लोकांच्या मनात संभ्रम निर्माण व्हावा म्हणून मोदीजी पुन्हा पुन्हा महाराष्ट्राचे दौरे करून संभ्रम निर्माण करण्याचा, संदेह निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून उद्धव ठाकरे म्हणाले की मोदीजी गल्ली बोळात नाही हिंडत आता, म्हणजे उद्या महानगरपालिका ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला येणार की काय मोदी महायुतीच्या प्रचाराला, भाजपच्या प्रचाराला, असा प्रश्न निर्माण होतो. आता बघा ह्यांचं काय काय फे म्हणजे फेस्टिवल ऑफर यांची आहेच. म्हणजे आज फेस्टि फेस्टिवल ऑफर त्यांनी दिलीच की आमच्याकडे या. पण आज अजून दोन महत्त्वाच्या बातम्या आल्या. एक तर चांगली बातमी अशी की अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करणारे नरेंद्र दाभोळकर ज्यांना ज्यांची हत्या झाली त्यांच्या आरोपींना जन्मठेप झालेली आहे. काही आरोपी काही आरोपींना कोर्टाने निर्दोष ठरवलं असलं तरी त्याविरुद्ध अपिलात जाण्याचा निर्णय किंवा विचार हमीद दाभोळकर आणि मुक्ता दाभोळकर या नरेंद्र दाभोळकर यांच्या मुलांनी बोलून दाखवला आहे. ते त्यांची लढाई लढतायत आणि या लढाईत आपण सगळे त्यांच्या बा सोबत आहोत हे मी सांगतो. दुसरी गोष्ट अशी की अरविंद केजरीवाल ज्यांना काहीतरी आरोपावरून डांबून ठेवलं होतं तुरुंगात, त्यांना आता काही दिवसांपूर्वी काही दिवसांसाठी तरी का होईना जामिनावरती त्यांना सोडण्यात आले आणि आता केजरीवाल मोदी सरकारवर हल्लाबोल करतात. हेमंत सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री आणि अरविंद केजरीवाल या दोघांना तुरुंगात डांबण्याची डांबण्याचं काम हे लोकशाही विरोधी कारस्थान आहे. हे काम या मोदी सरकारने केले हे लक्षात घ्या. आता केजरीवाल सुटले ही दुसरी आनंदाची बातमी. आता तुम्हाला काही काही गोष्टी सांगतो ते बघा की मुस्लिम आरक्षणाच्या संदर्भामध्ये भाजपने एक आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केला होता. तो एक्सवरून म्हणजे सोशल मीडियावरनं, ट्विटरवर हँडलवरनं बाजूला काढून टाका असा आदेश निवडणूक आयोगाने दिला आहे. म्हणजे मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा हा धार्मिक द्वेषासाठी केला जातोय भाजपतर्फे असा निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतलेला आहे आणि ती फीत काढून टाका म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे भाजप काय काय करतोय बघा, विजय मिळणार नाही आपल्याला, पराभव होतोय की काय. अबकी बार चारसो पार, उद्धव ठाकरे म्हणताय अबकी बार भाजप तडीपार, आणि आता तडीपारही आपल्याला मतदार तडीपार करतायत की काय अशी भीती कदाचित भाजपला वाटते की काय, महायुतीला वाटते की काय, एन डी एला वाटते की काय, अशी शंका यावायची परिस्थिती म्हणून या गोष्टी चालल्या आहेत. खोटे व्हिडिओ, बनावट व्हिडिओ किंवा द्वेष पसरवणारे व्हिडिओ हे व्हायरल केले जात आहेत, हे लक्षात ठेवा. भाजपचं हे सगळं कारस्थान लक्षात ठेवा. मुस्लिम आणि दलित आणि आदिवासी, बघा दलित आणि आदिवासींचं आरक्षण काढून काँग्रेस ते मुसलमानांना देणार आहे असा प्रचार मोदीजी करतायत, अमित शहा करतात. अमित शहा यांनी याच्या पलीकडे जाऊन सांगितलं की मुस्लिमांचं आरक्षण आम्ही सत्ता जेव्हा आली आली की आम्ही त्याचं सगळं रद्दच करून काही आरक्षण वगैरे त्यांना मिळणार नाही.
आणि त्या पलीकडे जाऊन ते म्हणतात अमित शहा की आम्ही दलित आणि आदिवासींचं आरक्षण वाढवू. अरे ते काय म्हणजे चणे फुटाणे असे वाटावेत असे आहे का? हे सगळं विचारपूर्वक दलित आणि आदिवासींचं आरक्षण वाढायला कोणा वा वाढवा तुम्ही, काय कोणाचा विरोध नाही, पण निवडणुकीमध्ये रेवड्या वाटायच्यात का? ते विचारपूर्वक हा निर्णय घ्यायला पाहिजे. पण त्यांना काय म्हणायचं आहे, आम्ही मुसलमानांचं आरक्षण कमी करणार आणि दलित आणि आदिवासीचा आपल्याला पाठिंबा मिळ मिळालेला नाही, उलट आहे तो कमी होतोय. या भीतीमुळे दलित आदिवासी यांच्यात मुस्लिमांबद्दल भीती निर्माण करायची आणि त्यांना आपल्याकडे खेचायचं. हे वर्ग जे आहेत ते काँग्रेसबरोबर आहेत, ते न राहता ते आपल्याबरोबर यावेत यासाठी हे भाजपचं षडयंत्र आहे. अजून तुम्हाला सांगतो की आता वडेट्टीवार यांनी एक स्टेटमेंट केलं, त्याला त्याची त्याच्यावर मी टीकाही केली होती. कसाब आणि हेमंत करकरे हा विषय त्यांनी घेतला होता आणि त्यांनी एका पुस्तकाचा दाखला दिला होता. आता त्याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची नाही, पण देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की वडेट्टीवार हे पाकिस्तानची भाषा बोलत आहेत आणि हे त्यांच्या आरोपांशी उद्धव ठाकरे सहमत आहेत का? आता उद्धव ठाकरे यांचा याच्याशी काय संबंध होता? पण त्यांना याच्यामध्ये गोवायचं आणि त्यांना बचावात्मक पवित्र्यात ते जात आहेत की काय हे बघायचं, हे देवेंद्र फडणवीस हे म्हणतात. आता वडेट्टीवार जे काय बोलायचं आहे त्याचं कोणी समर्थन करत नाही, उलट मी टीकाच केली त्याच्यावर. पण म्हणजे त्यांनी एका पुस्तकाचा दाखला दिला, जे पुस्तक अनेक वर्षापूर्वी प्रसिद्ध झालं, ते त्याचा दाखला आत्ता देण्याचं काय कारण होतं? त्यामुळे ते अतिशय चुकीचं विधान होतं आणि उद्धव ठाकरे यांनी त्याच्याबद्दल काही वक्तव्यच केलं नाही, पण त्यांना त्याच्यात गोवायचं आणि त्यांना बदनाम करायचं असं देवेंद्र फडणवीस यांचा विचार. आता काँग्रेसला अदानी आणि अंबानींकडनं जर पैसा मिळत मिळतोय असं मोदीजी म्हणतायत, तर राहुल गांधी म्हणाले चौकशी करा ना, तुमच्याकडे ईडी आहे, C B I, income tax आहे, चौकशी करा, नुसते काय आरोप करताय तुम्ही, कशाच्या आधारे आरोप करताय तुम्ही? राहुल गांधींनी मोदीजींनाच बॅकफूटवर नेलं याबाबत. तिसरी गोष्ट, हरियाणामध्ये तीन अपक्ष आमदारांनी भाजपचा पाठिंबा काढून घेतला आहे, लक्षात घ्या तुम्ही. असं गेल्या काही वर्षामध्ये असं घडले. उलट काँग्रेसचा पाठिंबा काढून घेणार कोणी, शिवसेने शिवसेना सोडणार, गद्दारी करणार, राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बाहेर पडणार, अशाच बातम्या आपल्या कानी ऐकू येतात. पण हरियाणामध्ये वेगळंच चित्र ग चाललेले घडतंय, भाजपला सोडून जातात लोक. याचा अर्थ हवा बदलते का विचार करायचा. आणि पवार प पराभव समोर दिसत असल्यामुळे पवारांकडून विलिनीकरणाची भाषा सुरू आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत, मोदीजी म्हणतायत. आता पराभवाची अजिबात शक्यता उलट दिसत नाही आहे, उलट जिंकण्याची शक्यता दिसायला लागलेली आहे. ठाकरेंना असेल, नाना पटोलेंना असेल, पृथ्वीराज चव्हाणांना हवा बदलती आहे असं दिसतंय. सगळेजण म्हणताय की लोकांनीच निवडणूक आता हातात घेतली आणि भाजपचा पराभव करण्याचं ठरवलं. मला माहीत नाही, असं पण चर्चा आहे. त्यामुळे अबकी बार चारसो पार हा जो नारा आहे तो आता मागे पडला आहे. उलट लोकांनी निवडणूक हातात घेऊन सत्ता पालट करण्याचं ठरवलं आहे केंद्रामध्ये, असं लोक बोलायला लागलेत, हे लक्षात घ्या. आणि रायबरेलीतील पराभवानंतर राहुल गांधी इटलीत स्थायिक होतील असं अमित शहा म्हणतात. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये पराभव झाला काँग्रेसचा, दारुण पराभव झाला. आणि दोन हजार चौदामध्येच हे लोक, भाजपचे लोक म्हणायला लागले होते की आता हे इटलीत जातील, सोनिया गांधी पळून जातील देशातनं. पळून गेले का ते? उलट दोघंही इथेच राहून लढतायत, कारण ते देशभक्त आहेत, ते अस्सल भारतीय आहेत. तेव्हा हा अपप्रचार बंद करावा. आणि इटलीचा काय संबंध? सोनिया गांधी या भारतीय आहेत, भारतीय नागरिक नागरिक आहेत. अजूनही त्यांचं इटलीचं इटलीच्या मूळ आहे ते, हे मूळ काढायचं तुम्हाला, त्यांचा मूळ वंश काढायचा आणि त्यांच्यावरती विद्वेषी टीका करायची. अरे काय आहे, किती वर्ष तुम्ही हे करताय? दुसरी गोष्ट आहे की बघा, भाजपला दोनशेही जागा मिळणार, दोनशे जागाही मिळणार नाही, चारसो पार सोडून द्या असं कोण म्हणते? एकेकाळी भाजपच्या सरकारमध्ये अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री होते यशवंत सिन्हा, जे भाजपमधनं बाहेरच पडले, ते म्हणतायत असं. यशवंत सिन्हा बेजबाबदारपणे बोलणाऱ्यांपैकी नाही, ते म्हणतात भाजपचा पराभव होणार आहे. दुसरी गोष्ट, पाकव्याप्त काश्मीर मोकळा करीन करू आम्ही, तो ताब्यात घेऊ असं अमित शहा, राजनाथ सिंग संरक्षण मंत्री ते म्हणत होते. आता राजनाथ सिंग म्हणतात की जम्मू काश्मीरमधली आपली परिस्थिती सुधारल्यामुळे उलट तिकडचेच लोक इकडे येतील. म्हणजे ते असं म्हणत नाही आहे की पाकव्याप्त काश्मीर आम्ही घुसून ताब्यात घेऊ, पाकिस्तानच ताब्यात घेऊ असं म्हणत नाहीत आता. राजनाथ सिंग त्यांची भाषा कशी बदलली ते बघा. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान हे सगळे मुद्दे झाले, राहुल गांधींची बदनामी झाली करून, नंतर आरक्षण मुस्लिमांचं काँग्रेस आले की आरक्षण देईल त्यांना असं करून हिंदुत्व हे हिंदुत्वाचं ध्रुव ध्रुवीकरण, हिंद हिंदूंचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झाला.
जातीवरून भांडणं लावण्याचा प्रयत्न झाला. दलित, आदिवासी आणि मुस्लिम यांच्यामध्ये भेदाभेद करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर अदानी अंबानींवरनं काँग्रेसवरनं काँग्रेसवर आप आरोप करण्याचा प्रयत्न झाला. आता म्हणतात की गांधी, सोनिया गांधी, प्रियांका, राहुल हे सगळे इटलीमध्ये जातील असं सांगून झालं. याच्यामुळे समाधान झालेलं नाही आहे भाजपचं. आता ते म्हणतायत की हिंदूंची लोकसंख्या कमी झाली आहे भारतात आणि मुसलमानांची वाढते. आता निवडणुकीच्या काळामध्ये पंतप्रधानांच्या सल्लागार मंडळाने असा रिपोर्ट पब्लिश करणं हे उघड उघड मुस्लिमांबद्दल एक अन्य समाजामध्ये, बहु बहुसंख्य समाजामध्ये एक वेगळी भावना निर्माण व्हावी म्हणून हा रिपोर्ट जारी करण्यात आलेला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये यंत्रणांचा गैरवापर करणं हे तर थांबलं थांबायला हवं होतं, कारण निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे होतं ही कारवाई असता करता कामा नये, पण ती कारवाई केली. निवडणुकीचा यंत्रणांचा वापर झाला, निवडणूक आयोगाचा वापर चालू आहे. आणि याच्या पलीकडे लोकसंख्या नियंत्रण हा जो गंभीर विषय आहे, भारताच्या लोकसंख्या वाढीचा वेग मुळात कमी होतोय. हिंदूंच्या वाढीचा वेग जो आहे, जो अगोदर होता स्वातंत्र्यानंतर, तो कमी झाला आहे. मुस्लिमांच्या लोकसंख्या वाढीचा वेग हा तोही कमी झालेला आहे. उलट त्याचं त्याबद्दल मुस्लिमांचंही कौतुक केलं पाहिजे, हिंदूंचंही कौतुक केलं पाहिजे. हा वाढीचा वेग कमी झाला आहे. टोटल पन्नास वर्षाचा आढावा घेऊन जुनी आकडेवारी सादर करायची दोन हजार पंधरा सालची, आता दोन हजार चोवीस आहे. आणि एकोणीसशे नव्वदपर्यंत मुसलमानांची संख्या ज्या जो वाढीचा वेग जो होता तो कमी झाला नव्हता, पण एक्क्याण्णव नंतर झाला. का झाला? तर उदारीकरणाचे हळूहळू फे फायदे मुस्लिमांपर्यंत जायला लागले, त्यांची साक्षरता वाढली, त्यांच्या आरोग्य सुविधा वाढल्या आणि जसजसं त्यांची साक्षर शिक् शिक्षण वाढायला लागलं तसं त्यांच्या जाणीव यायला लागली की अरे बाबा ल कुटुंब मोठं असेल तर त्याचा आपल्यालाच त्रास आहे. म्हणजे शिक्षण आणि आरोग्य या गोष्टी मोठ्या आहेत, महत्त्वाच्या आहेत. त्या जर झाल्या नीट तर हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, कुठल्याही धर्माचा असो, त्यांना कळायला लागतं की अरे मोठ्या कुटुंबामुळे आपली परिस आपली गरिबी वाढत चाललेली आहे. आणि हे आकलन मुसलमानांमध्ये वाढत चालले. उलट बहुसंख्य हिंदूंनी असे अन्य धर्मियांनी मदतीचा हात दिला पाहिजे की अरे आम्ही आमचा विकास वा वाढायला लागले व्हायला लागले, तुमचाही आम्ही विकास करू. हा बंधुभाव आणि हा सलोखा निर्माण करण्याच्या ऐवजी लोकसंख्या वाढीची चुकीची वेगळीच आकडेवारी सादर करायची. म्हणजे वा लोकसंख्या वाढली पण वाढीचा वेग समजा आता चार टक्के होता वाढीचा वेग, तो आता जवळजवळ निम्म्यावरती आला आहे मुसलमानांच्या वाढीचा वेग, हिंदूंचा एक वेग कमी आला आहे. पण हेडलाईन काय करायची की हिंदूंची लोकसंख्या कमी होते आणि मुसलमानांची वाढते. हिंदूंमध्ये मुसलमानांबद्दल द्वेष द्वेष निर्माण व्हावा यासाठी असे अहवाल प्रसिद्ध करायचे, ते सुद्धा त्रयस्थ संस्थेमार्फत नव्हे आणि निवडणुकीच्या काळात जाणीवपूर्वक असे अहवाल प्रसिद्ध करायचे, हे भाजप करते. मित्रांनो, हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन हे सगळेजण आपण एकत्रपणे नांदायचं आहे. मोदी, भाजप, काँग्रेस याचा संबंध नाही आहे. हा देश वाचवण्यासाठी पक्ष सोडून द्या, प्रत्येकाचे विचार वेगळे असतील, पण हा देश वाचवण्यासाठी म्हणून आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे. केवळ निवडणुका जिंकण्यासाठी म्हणून अशा धर्माधर्मात, जाती जातीत भांडणं लावणं अतिशय वाईट आहे. आणि आज हे कोण करतं हे आपल्याला माहिती आहे. आणि अशा या वातावरणामध्ये फेस्टिवल ऑफर म्हणून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आमंत्रण देऊन एक प्रकारे त्यांच्याबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न चालला आहे. तो पूर्ण फोल ठरणार आहे. कारण उद्धव ठाकरे, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे राहुल गांधी असतील, हे लढतायत आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, एवढंच सांगतो आणि इथे सांगतो. नमस्कार.